नमस्कार मंडळी, आज सबंध देशभरात मोठ्या उत्साहात आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा होतोय. 150 वर्षे इंग्रजांच्या आधिपत्याखाली असणारा आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 साली स्वतंत्र झाला. पण त्यासाठी शेकडो आंदोलनं झाली, असंख्य बंड झाले, हजारो क्रांतिकारकांना आपला जीव गमावावा लागला आणि आज आपण आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. सकाळी 8 वाजता दिल्लीमधल्या लाल किल्ला इथं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ध्वजारोहण केलं. मग नियोजित कार्यक्रम पार पडला. पण मंडळी, स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय सण आहेत आणि आपण प्रत्येक भारतीय हे सण अभिमानानं साजरा करत असतो. पण हे दोन दिवस साजरा करण्यात काही महत्त्वाचे फरक आहेत, याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? होय, आता यातील मुख्य फरक म्हणजे 26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनादिवशी भारताचे राष्ट्रपती महोदय यांच्या हस्ते राजपथ या ठिकाणी भारतीय ध्वजाचे ध्वजवंदन केले जाते. तर 15 ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिनादिवशी लाल किल्ला या ठिकाणी भारताचे पंतप्रधान भारतीय तिरंग्याचे ध्वजारोहण करतात. मग ध्वजारोहण आणि ध्वजवंदन या दोन संकल्पनांमध्ये नेमका फरक काय आहे? प्रजासत्ताक दिनाला राष्ट्रपती आणि स्वातंत्र्य दिनादिवशी पंतप्रधान अशा वेगवेगळ्या व्यक्तींना मान का? आणि प्रजासत्ताक दिनादिवशी राजपथ तर स्वातंत्र्य दिनादिवशी लाल किल्ला अशा वेगवेगळ्या ठिकाणी हे दिन साजरे करण्याच्या पाठीमागे नेमकी कारणं काय आहेत? याच प्रश्नांची सविस्तर उत्तरं पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, आपल्या सर्वांनाच स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनामधील मुख्य फरक माहिती आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला इंग्रजांच्या तावडीमधून स्वातंत्र्य मिळालं, म्हणून तेव्हापासून 15 ऑगस्ट हा दिवस भारतीय स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. तर 26 जानेवारी 1950 रोजी स्वातंत्र्य भारताची राज्यघटना अंमलात आली आणि भारत देश प्रजासत्ताक झाला, म्हणून त्या दिवसाची आठवण म्हणून प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. आता हे दोन दिवस साजरे करताना कोणकोणत्या गोष्टींमध्ये फरक आढळतो ते आता सविस्तरपणे पाहूयात. पहिली बाब म्हणजे स्वातंत्र्य दिनादिवशी ध्वजारोहण केले जाते, तर प्रजासत्ताक दिनादिवशी भारतीय राष्ट्रध्वजाचे ध्वजवंदन केलं जाते. ध्वजारोहण म्हणजे तिरंगा स्तंभाच्या खालच्या बाजूला बांधला जातो आणि नंतर दोरीने वर फडकवला जातो. देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या सन्मानार्थ असं केलं जातं. तर ध्वजवंदन म्हणजे ध्वज प्रारंभीच स्तंभाच्या वरच्याच बाजूला बांधला जातो आणि नंतर तो फडकवला जातो. देश आधीपासूनच स्वातंत्र्य आहे या गोष्टीच्या सन्मानार्थ असं केलं जातं. आता यानंतरची दुसरी बाब म्हणजे प्रजासत्ताक दिनादिवशी ध्वज फडकवण्याचा मान देशाच्या राष्ट्रपतींना, तर स्वातंत्र्य दिनादिवशी हा मान पंतप्रधानांना असतो. तर याचं कारण म्हणजे राष्ट्रपती हे देशाचे घटनात्मक प्रमुख असतात, ते देशाचे प्रथम नागरिक असतात आणि त्यामुळं राष्ट्रीय सणांना ध्वज फडकवण्याचा अधिकार त्यांचाच असतो. परंतु 15 ऑगस्ट 1947 रोजी परिस्थिती जरा वेगळी होती. त्यावेळी देशात संविधान लागू झालं नव्हतं आणि राष्ट्रपतींनी पदभार स्वीकारला नव्हता. त्यामुळे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यावेळी ध्वजारोहण केलं आणि तेव्हापासूनच स्वातंत्र्य दिनादिवशी पंतप्रधानांनी ध्वजारोहण करण्याची प्रथा सुरू झाली. किंबहुना 26 जानेवारी 1950 रोजी संविधान अंमलबजावणीच्या निमित्तानं पहिल्यांदाच प्रजासत्ताक दिन साजरा केला गेला होता.
तेव्हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे देशाचे राष्ट्रपती म्हणून नियुक्त झाले होते आणि त्यावेळी त्यांनी तिरंगा फडकावला होता. याच कारणांमुळं 15 ऑगस्ट दिवशी पंतप्रधान तर 26 जानेवारी दिवशी राष्ट्रपतींच्या हस्ते ध्वज फडकावला जातो. आणि आता यानंतरची तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे ध्वज फडकवण्यामागचं ठिकाण. मंडळी, प्रजासत्ताक दिनाचा सर्व कार्यक्रम हा दिल्लीमधल्या राजपथ म्हणजेच आत्ताच्या कर्तव्य पथावरती संपन्न होत असतो. आता या रस्त्याची निर्मिती साधारण 1920च्या काळात झाली होती आणि याचं मूळ नाव किंग्ज वे असं होतं. स्वातंत्र्यानंतर मात्र याचं नाव बदलून राजपथ असं ठेवण्यात आलं आणि सध्या हाच रस्ता कर्तव्यपथ या नावानं ओळखला जातो. मंडळी, पहिल्यांदा 1955 साली या राजपथावर प्रजासत्ताक दिन साजरा केला गेला. त्याआधी इरविन स्टेडियम, किंग्जवे, लाल किल्ला आणि रामलीला मैदान या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला होता. परंतु नंतर 1955मध्ये या मार्गाचं ऐतिहासिक महत्त्व आणि भारताच्या वसाहतवादी राजवटीपासून संघराज्य, सार्वभौम आणि लोकशाही प्रजासत्ताक या प्रवासाचे प्रतीक असणाऱ्या राजपथाची निवड प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यासाठी केली गेली. तर दुसरीकडे पहिल्या स्वातंत्र्य दिनापासूनच लाल किल्ल्यावर स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. त्या पाठीमागं कारण आहे की दिल्ली आणि लाल किल्ल्याचं सत्तेशी असणारे प्रतिकात्मक नातं. हो, अगदी प्राचीन काळापासूनच दिल्ली हे भारताचं सत्ता केंद्र म्हणून ओळखलं जात होतं. ब्रिटिशांनी या दिल्लीचं महत्त्व कमी करण्यासाठी प्रयत्न देखील केले होते, परंतु तरी देखील सत्ता केंद्र म्हणून दिल्लीकडेच आज सुद्धा पाहिलं जातं. म्हणून ब्रिटिशांनी दिल्लीतील लाल किल्ल्यावर आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे याच लाल किल्ल्यावरील सत्ता पुन्हा आपल्याकडे घेणं प्रतिकात्मकदृष्ट्या गरजेचं होतं आणि कदाचित याच कारणामुळं पहिल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ब्रिटिशांची सत्ता संपुष्टात आली हे दाखवण्यासाठी लाल किल्ल्यावर हा सोहळा साजरा केला गेला असावा असं सुद्धा सांगितलं जातं आणि तेव्हापासूनच ही परंपरा अशीच कायम आहे. तर मंडळी, हे होते स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन साजरा करण्यामधील काही रंजक भेद. बाकी मंडळी, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि याशिवाय असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.